नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरुशरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. माझे नाव कविता आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात, जे भावी पिढीला उत्तम घडवण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचे, रूपाचे, जाती धर्माचे बंधन नसते. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.